साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज मोरव्याची यात्रा आहे, तर खूप धमाल मस्ती तर असणारच आहे या ब्लॉगमध्ये. पण आपण आज सकाळी उठलो. मेन मुद्द्याची गोष्ट म्हणजे मी सकाळी जास्त उठत नाही, पण हां, आज सकाळी उठलोय मी झोपेतून. आणि तुम्ही रांगोळी पाहू शकता, बघा किती छान अशी ऑइल पेंटची रांगोळी काढली, खूप भारी वाटते पाहायसाठी. आणि मित्रांनो, आज प्रभात फेरी निघणार आहे, त्यामुळे आपण लवकर उठलोय. तुम्हाला दाखवतो आमच्या गावात जत्रा असली का सकाळ सकाळी प्रभात फेरी कशी निघते. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, दुसरं काय नाही. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. मित्रांनो, आज पूर्ण गावात रांगोळी काढली असेल ऑइल पेंटची, तेव्हा मला सांभाळून चालायला लागेल, दुसरं काय नाही. आणि मम्मी पप्पा नंतर येणार आहेत दोघं जण, तर मी पुढे चाललोय त्यांच्या. तर चला जाऊया. मित्रांनो, प्रभात फेरीला आता सुरुवात झालेली आहे आणि आता सर्वजण गावात फिरायला रेडी झालेले आहेत.
संस्कृती साकार,
गीतेचे वचन संस्कृती साकार,
गीतेचे वचन संस्कृती साकार,
गीतेचे वचन संस्कृती साकार.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन,
पांडुरंग पांडुरंग करावे नमन,
पांडुरंग पांडुरंग करावे नमन,
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
तर मित्रांनो, खूप छान अशी प्रभात फेरी झाली. आम्ही पूर्ण गाव फिरलो प्रभात फेरीमध्ये, तर खूप भारी वाटते. आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा फिरलो, मला खूप छान असा एक्सपिरियन्स भेटला. मित्रांनो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की खूप मोठे मोठे पाळणे आले आहेत आणि ते सर्व पाळण्यामध्ये आपण बसायचा प्रयत्न करणार आहोत आज. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. तर या ब्लॉगमध्ये धमाल मस्ती तर आहेच, कारण की आपण आज आपल्या मित्रांच्या सोबत खूप एन्जॉय करणार, खूप मस्ती करणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं, दुसरं काय नाही. तर मित्रांनो, ब्लॉग शूट डायरेक्ट मी संध्याकाळी करायला घेतला आहे, कारण की झोपलो होतो मी, आराम केला, खूपच आराम केला आणि आता जत्रात फिरायसाठी रेडी झालो आहे. बघा आजचा आउटफिट बघा, खूप छान असा आउटफिट आहे. तर चला, कोण आले? हो, ताईसाहेब आलेत. आत्यासाहेब ना ताईसाहेब आलेत. आणि हे बघा इकडे ताईसाहेब बघा काय रेडी झालेत. आता खरं वाटते हा जत्रा आहे बरं आपल्या गावात. का भटका जत्रा भटका तुम्ही आज. हो, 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 हो. घाबऱ्या कडक. आणि मित्रांनो, आपली गँग पण रेडी झालेली आहे जत्रात जायसाठी. तर चलो, 50 रुपयात जत्रा फिरून नाही होणार, जास्त जत्रा फिरके नाही होएगा.
50 रुपये, 50 रुपये. चल फिरू आपण.
लेझर घेऊ, लेझर लेझर.
मी जम्पिंग जपाटमध्ये चाललो.
हा, जम्पिंग जपान मध्ये चाललास तू? हाय मित्रांनो, जत्रा भरलीच नाही आपली. तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन दाखवतो. भरली जत्रा, जत्रा.
जत्राला यावाच.
चला शॉपिंग झाले बघा.
पहिली शॉपिंग झालेली आहे, आता उद्या दुसरा दिवस बाकी आहे अजून. चला बाय बाय.
Bye bye. हे पहा मित्रांनो, देऊळ बघा किती सजवले. सकाळी आपल्याला पाहायला नाही भेटलं, कारण की सकाळी उजेड झाला होता म्हणून. हे बघा देऊळ खूप छान प्रकारे सजवले आणि आपली गँग हळूहळू वाढतच चालले बघा.
A few minutes later.
World मध्ये सेकंड रँक आलाय निखिल म्हात्रे, म्हणजेच माझ्या मामाचा. चला तुम्हाला दाखवतोय, ट्रॉफी पण दाखवतोय आणि त्यांच्याशी भेट पण करून देतोय. चला हे बघा, कॉंग्रॅच्युलेशन मामा. Thank you so much बाबा.
5 minutes later.
मित्रांनो, आता चायनीज वडापाव एन्जॉय केला आणि आता फॅमिली सोबत पाळण्यात बसायला चाललोय. गर्दी तर आता थोडी थोडी वाढत चालली, पण जास्त गर्दी दिसत नाही आपल्याला. हे बघा खूप मोठे मोठे पाळणे आहेत. नाही, इकडे आपली गँग आहे. मित्रांनो, आता आकाश पाळण्यामध्ये चाललोय आपण. चला आता एन्जॉय करायसाठी. मित्रांनो, घाबरलाय गणेश. गणेश घाबरला, पकडून बसलाय का? चलो एन्जॉय करते अभि. बघा इकडून व्ह्यू बघा काय दिसतोय मित्रांनो मोरवा गावातला. भारी व्ह्यू आहे, भारी व्ह्यू आहे. हात सोड. अरे काय नाही होत, मी आहो ना. हात सोड, हात सोड. झाला बाजू, वाढव, वाढव. मित्रांनो, हा फुगला असतो पण आज ओरडताना दिसतोय तुम्हाला.
चला, घाबरलाय. बघा इकडे व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू एन्जॉय करा फक्त. ये खूप भारी वाटते पाहायला बघ. अरे पास झाला आता, पास झाला आता, पास झाला.
A few minutes later.
हाय. तर मित्रांनो, आता परत बच्चा पार्टीच्या जोडला ब्रेक डान्स मध्ये बसलोय आपण. तर यांना पण जरा घाबरूया आपण, जसं कनिषला घाबरवलं. काय घाबराल ना म्हणून? नाही घाबरवलं ना? पण मी घाबरेन, टेन्शन नको घेऊ. चलो, आणि त्याच्यानंतर आपण पाठीमागे तुम्हाला ती राईड दिसते, त्याच्यात बसणार आहोत आपल्या मित्रांच्या सोबत. मी ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तू नाही रे बाबा, मी माझ्या मित्रांच्या सोबत बसतो. अभी मजा आएगा भिडू. कडक कडक, खूपच फास्ट आहे मित्रांनो, खूपच फास्ट आहे. भीती वाटते, भीती वाटते, भीती वाटते, भीती वाटते. बंद नव्हती ना मित्रांनो, खूप घाबरले, खूप. हे भेंडी बेकार आहे मित्रांनो, खूप बेकार आहे.
A few minutes later.
Hi guys, hi guys. तर मित्रांनो, आपण आता मित्रांच्या जोडला होळीत बसायला चाललोय. बोटीत चाललोय, बोटीत चाललोय, बोटीत. चला बोट मध्ये जाऊया. बघा कशी राईड आहे. दार उघड बाई, दार उघड. कोण आले बघ, कोण आले बघ. अरे
दुसऱ्या फेरीला चाललाय.
बोलो. एक, दोन.
वो फिर से बैठ रहा है, फिर से बैठ रहा है, वो फिर से बैठ रहा है.
हॅलो, बोटीत बसतोय, बोटीत.
वो फिर से बैठ रहा है. वो क्या पार भैया, क्या नाम उसका, पार भैया.
चला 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 लवकर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो दिल्ली. साक्षातची बोट आता निघत आहे. मी स्नॅप टाकेल.
आज के व्लॉग में आपका स्वागत है. तर मित्रांनो, मावशी जण भेटलेली आपली. आणि हे बघा, इकडे आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. बाबू, कुठे राहतो तू?
भिवंडी.
भिवंडीला. कितवीला आहे?
चौथी.
चौथीला आहे. आणि व्हिडिओ कसे वाटतात आपले?
भारी.
भारी ना?
मला मावशींचे व्हिडिओ पण आवडलेले, म्हणजे अजून एकदा तुम्ही करा.
Thank you, thank you, thank you. Camera समोर मी स्टार्टिंगला बोलायला लाजलेलो, पण हा मुलगा लाजला नाही, कमालची गोष्ट आहे. चल, thank you, thank you. असंच व्हिडिओ बघत राहा ना, असंच सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, परत आपण साक्षातच्या बोटीमध्ये बसायला चाललोय. बघा, यांचा राऊंड झाल्यावर आपला राऊंड आहे. चला, नाही हे बघा, आपली गँग पण आले, सगळी गँग आहे आपली. गँगच्या जोडला बसणार आहोत आपण. आपली गँग पण आहे आपल्या जोडीला. Let's go. फुल राडा, फुल राडा. आपली गँग, अर्धी गँग इकडे आणि अर्धी गँग इकडे. आपण तिकडे चाललोय. गँग, गँग. भेंडी कडक आहे हो. जय भाई आता कामात बिझी.
हे काय कामावर नाही गेलो, फोन मध्ये सगळं चालू आहे.
चालू आहे.
मेहनत करत राहायचं भाई.
अरे ना, जत्रेबद्दल काय बोलशील?
जत्रेबद्दल काय आहे, जत्रा आहे, मजा आहे. पहिला जी एक्साइटमेंट होती ते आता सध्या नाही वाटत आहे. आपण मोठे झालोत, कामधंद्यामध्ये बिझी झालोत, तर ठीक आहे, आता छोट्या पोरांची मजा आहे.
इकडे मुलं पण चिल भरपूर करतायत, मजा खूप करतायत, सगळी जणांची एन्जॉयमेंट चालूच आहे. हे पाहू शकता. हे पाहुणा, कुठून आलायस तू?
कारभाव.
कारभावच्या आईला.
कारभावच्या आईला असलं.
इटा ना किती वाचे इटा.
तर मित्रांनो, पाळण्यात खूप मस्ती केली आपण, खूप मजा केली. आता आपण लबडी कुल्फी खातो, लबडी कुल्फी. कुल्फी खातोय, खूप छान अशी कुल्फी आहे, एन्जॉय करतोय. कशी लागते? मस्त मस्त लागते. खरं का?
जय तन्मयनी कॉन्टॅक्ट करा, फुकट आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन कॉन्टेंट येत राहणार आहेत. आणि आता आपल्या मित्रमंडळी जोडला आहे, अक्षय आहे आपला जोडला, दिवेश आहे जोडलेला. आता जरा फिरत होतो आपण, पण आता जत्रा बंद झाली म्हणून आता घरी चाललो. तर तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर खरंच लाईक करायला विसरू नका आणि हा ब्लॉग जेवढा शेअर होत असेल तेवढा शेअर करा. Bye bye.